सर्वात पहिले तुमचा परिचय द्या.
हरबा पांडुरंग दाजगाय, मुक्काम बोरी.
तुम्हाला हा छंद म्हणजे कधी लागला पटाचा?
छंद मला 10-15 वर्षाच्या आधीपासून आहे, पण पटा बंद असल्यामुळे आता कमीत कमी 3 वर्ष झाली आहे.
हा छंद लागल्यानंतर म्हणजे सर्वात पहिले कोणता बैल घेतला होता?
बैल घेतला होता पांढरा मोठा.
आजच्या जोडीबद्दल काय सांगाल तुम्ही?
आजच्या जोडीबद्दल जिंकली त्याचे सर्वात जास्त आनंद. पैसा कमी, जोडी जिंकली त्याचा मान सन्मान आहे बद्दल.
तुमची जी टीम आहे त्याबद्दल काय सांगाल?
हां, आमची टीम अशी आहे, 6-7 जण लोक आहोत आम्ही, पोराबाराची जात आहे, सर्व एकमतात राहतात आणि एकमतानंच खेळतात.
मग शंकरपटामध्ये नेण्यासाठी बैलाची म्हणजे तयारी कशी करत असता?
पिकअपच्या साह्यानं.
म्हणजे त्याची तयारी, बैलाची म्हणजे तयारी, त्याच्या मागे किती मेहनत करत असता?
बैलाची मेहनत तर बहुत आहे. लेकराची जशी मेहनत करते माणूस तसा करावा लागतो.
आपल्या शेतकऱ्यांची परंपरा आणि सण म्हणून आपण शंकरपटाकडे बघत असतो, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
बघत असतो. मग याच्यात काही सांगायचं नाही. जसा आपले बैल म्हणून शंकरपट असो का आपल्या कास्तकारी जुपाचे बैल असो, आम्ही दोन्ही वेळा बैलाकडे एकच दृष्टीने पाहतो.
आता नवीन बैल आपल्याला म्हणजे शंकरपटासाठी तयार करायचा आहे, तर म्हणजे कशा पद्धतीने त्याच्या मागे मेहनत घेता?
नवीन बैल घेऊन बैला ह्या जुन्या बैलाशी पट्ट्या मारत मारत राहून बैल पकला तेव्हा पटावर तयार करू.
एक मिनिट. कधी कधी विजय पण कधी कधी आपल्याला हार पण सहन करावे लागते, याबद्दल काय सांगाल?
हारही झाली तरी सहन करावं लागते. हार झाली म्हणून नाराज नाही, जीत झाली म्हणून जास्त खुशी नाही, समाधानी आहे दोन्ही यात.
एक उत्कृष्ट बैलगाडा मालक म्हणून तुम्ही शंकरपट क्षेत्रामध्ये काय सुधारणा व्हायला पाहिजे?
आता शंकरपट याच्यात काही नाही, ज्या समोरच्या पार्टीचा विचार करून दोघांचेही विचार एकमेकात जोडवून शंकरपटाची तयारी केली पाहिजे.
पहिलेचा शंकरपट आणि आत्ताचा शंकरपट म्हणजे काय फरक वाटते?
पहिल्याचा शंकरपट बक्षीसवर होता, पण जास्त आता धंदा म्हणून करणारे लोक आहेत. पैशा गवळले आहेत. ज्याचा पैसा जास्त त्याचा मान, ज्याचा पैसा कमी त्याचा अपमान.
आता शेवट काय सांगाल जे आपले प्रेक्षक बघत आहेत त्यांना?
असा झाला. सर्वांना शुभेच्छा जोडी जिंकल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या टीमची जोडी विजय झाली त्याबद्दल माहिती जाणून घेतली. तुम्हाला अशा पद्धतीचे व्हिडिओ बघायचे असतील आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शंकरपट क्षेत्रामध्ये शेअर करा. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.